सगुण निर्गुणा जगजनित्य जग जीवना वसुदेव देवकी नंदना
बाळकृष्णा
तुकाला लोटांगणे मज ठाव देवाजी चरणी.
हीच गणेश भावबंधनी हीच गणेश भावबंधन सोडवावे.
कावळा हंसने पाळिला, कावळा हंसने पाळिला, हंसने पाळिला.
हौसने पाळिला, हौसने पाळिला, हौसने पाळिला, परी तो जातीवरी गेला. हौसने पाळिला, हौसने पाळिला, हौसने पाळिला, परी तो जातीवरी गेला. हौसने पाळिला, हौसने पाळिला, हौसने पाळिला, परी तो जातीवरी गेला. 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 हौसने पाळिला, परी तो जातीवरी गेला.
तुझं
हौसने पाळिला, हौसने पाळिला, हौसने पाळिला, हौसने पाळिला, परी तो जातीवरी गेला.
हौसन पाळीला, हौसन पाळीला परी तो जातीवर गेला.
हौसाने पाळीला परी तो जातीवर गेला. हौसाने पाळीला परी तो जातीवर गेला. हौसाने पाळीला परी तो जातीवर गेला. हौसाने पाळीला, हौसाने पाळीला, हौसाने पाळीला परी तो जातीवर गेला.
आधी मनगे हाती, आधी मनगे हाती, आधी मनगे हाती, आधी मनगे हाती,
आधी
आधी मनगे हाती,
आधी
आणि पोचगणाचा गणपती आधी मनगे हाती, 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 हो मन जीवीच्या प्रधान,
मन इंद्रियाचा राजा,
मन इंद्रियाचा राजा आणि सर्व भावे करी त्याची पूजा. आधी मनगे हाती, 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 आधी मनगे हाती,
तुका म्हणे मला चंचल,
तुका म्हणे मला चंचल, तुका म्हणे मला चंचल, आणि हाती गुरुच्या बळाने आधी
आधी मन गयाची, आधी मन गयाची,
आधी
आधी मन गयाची,
आधी
आधी मन गयाची.
एक पत्र लिहितो माझ्या धन्याला, पत्र लिहितो माझ्या धन्याला.
मगाशी काय काय महाराज म्हणले पत्र चुकीचं आहे, ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे असेल दुसरं तरी तुम्ही म्हणून दाखवा, समाजाला दाखवा कुठलं पत्र म्हणलो आणि तुमच्याकडे कुठलं आहे ते दाखवा.
घ्या. हा.
हॅलो, आनंदा ज्योती पाटील, आनंदा ज्योती पाटील राहणार निवळे वसाहत यांच्याकडून या बारीसाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अंबाईदेवी नाट्यरुपी भजनी मंडळ त्यांचे शतशः आभार आहे. हॅलो
जीवाजी पंथास कळावे की म्हणजे देहपूरचे वागणूक उत्तम स्वधर्मयुक्त चालू ऐशी तुम्ही लिहून कळवले, तेणे करून धन्यास पण संतोष झाला. जाणून धन्याने तुमच्या गावची आबादी करावी. ज्ञान वैराग्य शांती समाध्या असो देणे, ज्ञान वैराग्य भजन पूजन आदर ठेवणे ही काम क्रोध हे रहित ऐकू नये, सदा स्वधर्म वागणूक. हॅलो
हॅलो हॅलो.
जीवाजी पंथास कळावे की मोजी देहपरची वागणूक उत्तम स्वधर्म चालू ऐशी तुम्ही लिहून कळवली, तेणे करून संत धन्यास फार संतोष झाला. जाणून धन्याने तुमच्या गावची आबादी करावी. ज्ञानवैराग्य शांती समाधी असो देणे, ज्ञानवैराग्य भजन पूजन आदर ठेवणे ही कलमे कबूल होऊन तुम्हा आम्हास.
मन मन येते ते.
हॅलो, हॅलो.
हॅलो. क्षत्रिय कुळवंत श्री राजाराम छत्रपती आनंद ब्रह्मांड निवासी राजेश्री जीवाजीबन शेखदार मौजे दहेगाव तालुका अष्टपुरी मामले पांचाळीस याची आज्ञापत्र मौजे मजकुराचा वाका लिहून कळविला. तेथे लिहिले की मनाजीराव देशमुख हे पुंडा पाळेकर म्हणून गाव मारतात, वसाहत होऊ देत नाहीत, ब्रह्मपुरीचा मार्ग चालू देत नाही. असे असल्या कारणे तुम्हावर साहेबांची मेहरबानी होऊन साहेब तवी पोता या सरकारातून सुभे रवाना झाले. भीत पशील कलम स्वभाव सैन्याधिपती सर लष्कर इतरा संधा देऊन तुम्हाला ताबडतोब रवाना केले आहे. तर अवघे पुंडा ठार मारून ब्रह्मपुरीचा मार्ग चालू लागेल. याच करिता आपल्या बंद मोक्षातील इनाम दिला जाईल. आपणास पूर्ण निजाबंदी लागून साहेब कामात रुजून आणि केलेली सेवा तुम्हाला मजर आहे, तर आपणास बंद मोक्षातील इनाम दिला जाईल. एका जनार्दनी शरण झाप जी दिलेली असे. हो.
हे पहा मंडळी,
हॅलो.
आपल्या डॉक्टर बाबासाहेब साहेबांच्या अगोदर ब्राह्मण आपल्या लहानशा अशा लोकांना अदृश्य मानत होते. त्यावेळेला स्वतः पांडुरंग त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन चपला सकट त्यांच्या जेवणाच्या खोलीपर्यंत गेले आणि तिथे जाऊन गेल्यानंतर ब्राह्मण ओरडू लागला की शिव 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 करेत कार्य मारा मगर मस्ता का हो ब्राह्मण बाबा भलभल तेच बोलता, तुझ्या बापाचे काय रे पीक आहे?
हॅलो.
अहो तुमचा बाप आणि आमचा एकच आहे, ऐसा बोलून चालू नका. निर्गुणापासून अवघे झाला, निर्गुण कसा तुझला ठावा, आत्मस्वरूप शोधून पावा, आत्मस्वरूप तुझला कळेना, नाहीतर या संताशी शरण जाना. संताशी शरण गेल्याने काय होते? लक्ष 84चा फेरा चुकतो. हे ज्ञान कुठून तुला प्राप्त झाले? निवृत्ती ज्ञानदेव कळून आले. कार्य महारामगर मस्ता.
हॅलो हॅलो हो या.
हॅलो
सांगा निर्गुणाची ठेव, निर्गुणाची ठेव. काय महाराज
हा बोला की.
इथे
हॅलो.
हा बोला.
बर का, काय विचारलंय? सांगा निर्गुणाची ठेव. निर्गुणामधून सुटाला आला त्यानं फळ्यात असल्या नव.
नऊच का हो? त्याने फळ्यात असल्या नवो. अरे वेळ घटका सांगून दे मला.
वेळ घटका मोर्त सांग मला, त्या निर्गुणाची ठेव, निर्गुणाची ठेव. 360 हाडात याला काय ठेवले नाव? बर का महाराज,
अहो महाराज, 360 हाडं लांब आहे तर, पण वर्षाचा दिवस पण 360 आहे.
ते ऐकतोय, असू दे, सांगतो बर का
मग लांब कशाला जाताय?
बोला पुढे बोला.
महाराज. कसं वासराचा डोका बर का कुत्र्याला लावून चालत नाही, त्याला कुत्र्याचाच लावायला.
बरोबर चालत नसतंय ते.
360 हाडात याला काही ठेवले नाव. अरे बिना आडनावाचं हाड कोणच बर का बुवा, बिना आडनावाचं तेवढं बोटानं दाव मला. निर्गुणामध्ये आळ लावले योगा झाले भाऊ.
बरोबर आहे बुवा.
बर का,
निर्गुणामध्ये आळ लाविला उगे झाली भाऊ.
काय म्हणतोय?
निर्गुणात आळ योग्य झाली भाऊ.
अरे कळी बाहेर फुलं उमटले, महिना दिवस दे सांगून, दिवस दे सांगून, महिना दिवस दे सांगून, दिवस दे सांगून, महिना दिवस दे सांगून, दिवस दे सांगून. बर का, महिना आणि दिवस विचारला. 12-16 मिळून आल्या ठेवा याला नाव.
बरोबर आहे. 12 16 ठेवायला.
बर का महाराज, ह्या कशा 12-16 जणी मिळून आल्या का?
हा, हो.
हा बर का, म्हणून म्हणतोय 12-16 मिळून आल्या ठेवा याला नाव.
हा बोला.
अरे कोणत्या ठिकाणी नाव ठेवले जरा बुवा बोट. तुकारामान रचना केली आळंदी या गाऊ.
हा बरोबर आहे.
तुकारामाने रचना केली आळंदी हे गाव, तुकारामाने रचना केली आळंदी हे गाव.
अरे तिन्ही ताळास झापड पडली, बुवा जरा काढून दाखवू मला, काढून दाखवू,
ऐकलं का बुवा?
काय म्हणताय?
लय काय काय म्हणता बरं का तुम्ही, ऐकलं का?
हा बोला की.
लय काय काय म्हणता.
नाही नाही, आता तरी चरण व्यवस्थित ऐकलं का?
हा ऐकलं की.
मगाशी म्हणलं का गळा बांधून या दोर, कुठं गेलता का? दोर बांधला होता का गळ्यात?
हा
लाचचं जेवण म्हणलं का नाही म्हणलं? ऐकताय कुणीकडं?
हो, ऐकायला कमी आलं असेल, नसेल आलं ऐकलं. हा हा बुवा, हरी हर नाही भेट, हर नाही भेट, हरी हर नाही भेट, हरी हर नाही भेट. अहो बुवा, तुम्ही करू नका वाद, हरी हर नाही वेद. हरी हर नाही वेद, हरी हर नाही वेद. भेद कासिनाड, भेद कासिनाड आणि बुवा एका वेळा आणखी झाड, हरी हर नाही वेद. हरी हर नाही वेद, हरी हर नाही वेद, हरी हर नाही वेद, हरी हर नाही वेद. उजवी वाम भाग ऐकलं बुवा? बोला बोला. उजवी वाम भाग आणि तुम्ही ना मी देवा त्यांचे एकच अंग, हरी हर नाही वेद. हरी हर नाही वेद, हरी हर नाही वेद, हरी हर नाही वेद.
या.